हॅलो काही श्री स्वामी समर्थ. काय करत आहात सगळेजण? कशा आहात? I hope सगळे ठीक असणार. मी पण मस्त. खूप काम होतं, आत्ताच काम झालं आहे माझं. तुमच्या तिकडे आहे का पाऊस? आमच्या तिकडे तर आज नाही आहे, ऊन आहे. तर मी नाही दाखवत कारण कपडे सगळे गॅलरीमध्ये सुकायला घातले आहे. मग काहीच नक्की सपोर्ट करा माझ्या आयडीला. नवीन नवीन छान छान ब्लॉग घेऊन येईल नक्कीच. बघू शकता आज ऊन आहे, आज काय पाऊस नाही आहे. नक्की माझ्या फेसबुकला, इन्स्टाला आणि यूट्यूबला सपोर्ट करा गाईज. माझा हेअरफॉल खूप होत आहे, कोणाला काही माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. ओके, नंतर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.